दुसरं ट्रॅक्टर आहे. अरे पटकन आलं तिच्या.
व्हिडिओ घेऊन राहिला का फोटो घेऊन राहिला दादा तू? भाऊ ट्रॅक्टरची पूजा चालू आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गाड्यांची पण पूजा चालू आहे, घरातली पूजा झालेली आहे. तिन्ही पण ट्रॅक्टरांची पूजा चालू आहे आणि दोन गाड्यांची. अरे बापरे, कोणीतरी फटाका फोडलेला आहे जोऱ्याचा. बाप रे बाप. भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा रे भाऊ, आणि शेअर करा, कमेंट करा. बघा कसं कार्यक्रम चालू आहे. इथं लक्ष्मीपूजनची पूजा चालू आहे. इथं ट्रॅक्टरचं शूटिंग चालू आहे, म्हणजे पूजा चालू आहे ट्रॅक्टरची, आणि बाहेरची मुलं फटाके फोडतात. अरे तर बघा कसं इथं पूजा चालू आहे तिन्ही ट्रॅक्टरांची. आईने आणि वहिनींनी पूजा केलेली आहे ट्रॅक्टरांची. हे म्हणजे देवाची, देवी देवतांची. आता ट्रॅक्टरांची पूजा सुरू आहे. तर सर्वांनी नक्कीच नक्की हा व्हिडिओ बघा रे भावांनो, तुम्हाला ही कळकळीची विनंती आहे. तर शेवटी शेवटी ही पूजा चालू आहे. वाटतंय माझ्या मनी आले चांदणे अंगणी.
खूप सारे इथं रोषणाईने घर सजवणं चालू आहे. बाप रे बाप, बघा ना मग किती भारी रोषणाईने घर सजवून लावले. जास्त जास्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो, आणि व्हिडिओला स्किप नका करू बर का. चॅनलला सबस्क्राईब करा. तिकडे पो मुलं ट्रॅक्टरांची पूजा करत आहे. अ वाटतंय माझ्या मनी आलं चांदणे अंगणी, माझ्या मनी आलं चांदणे अंगणी, रोज हाल खनी, वाटतंय माझ्या मनी आले चांदणे अंगणी. एक साथ तीन ट्रॅक्टर आहे. तर इथं पंत्या टेकून लावलेले ट्रॅक्टरवान परती पण.
दाखवते माझा फोटो घेतो.
हा, चालू आहे चालू आहे अरे चालू आहे, फोटो नाही व्हिडिओ आहे.
हा फोटो घेतो ना. व्हिडिओ का लावून घेतो ना.
हा
थांबा, सोडा सोडा. दोन्ही ट्रॅक्टर दिसते ना.
अरे झूम ले, झूम कमी कर,
कमी होत नाही अजून.
राहू दे मग. तर मित्रांनो, आमचा समर्थराव पूजा करतोय ट्रॅक्टरची, म्हणजे कॅमेरा झालेला. अरे बापरे. आणि आता गाडीची पण पूजा चालू आहे, मोटरसायकलींची.
तुमसे
आयो
मैं इंतजार करना तुमसे
प्यार करने वाले
क्या कोई लड़ना करना
ये.
इंतजार करना.
अरे बापरे
मित्रांनो, हे मेसी फार्मेशन बहात्तर पन्नास आहे. हे बी मित्रांनो, हे बी बहात्तर पन्नास आहे.
समर्थ, अरे बारक्या कोणतर फटाका फोडायला.
मित्रांनो, हे राजू गणपती येऊन आणलेलं आहे ट्रॅक्टर.
उई,
मी इंतजार करना.
मला पण फटाका आणलाय, एवढा एवढा फटाका आणलाय.
मग यांना दुकान तिकडं
एवढा फटाका आणला किती आवाज मारल रे?
मला आजी बुवाने पाच वर्ष
ए एवढा फटाका आणला केवढा आवाज मारल?
हाकली
एवढा एवढा. अरे यार नीट बोल बे,
या कोई लढना.
एवढं नीट बोल. एवढा फटाका मारला ना अख्खा गाव वाडी उडून जाईल फटाक्यानं या आपल्या डोक्या एवढ्याल्या. सर्वांनी व्हिडिओ बघा. आता पूजा चालू आहे ट्रॅक्टरांची. क्या
फटाके नाही आहे, संपले. दोन माजरून फटाक्या नाही त्याच्या घरी, आपल्या घरी आणून ना.
हम्म अरे ना थांबना, मी पण बेडी बॉम्ब फोडून बघणार आहे. तर भावांनो बघा आता पूजा चालू आहे. ट्रॅक्टराचे पाय म्हणजे धुणं लावलं आणि त्याच्यावर दिवा ठेवणं लावलेला आहे. हा ए आई दार लाव.
आजी मग झाली पाच वर्षाची.
ए
मित्रांनो, हे दोन ट्रॅक्टर आहे, त्याच्यामध्ये त्याच्या
दिवा ठेवणं लावलेला आहे.
आडमध्ये एक गाडी गाडी आहे उभं.
हे हे हा गाडी ठेवलेली आहे. हा गाडी ठेवलेली आहे मध्ये.
हे दोन ट्रॅक्टर आहे मेसी फार्मेशन.
हा मेसी फर्ग्युसन दोन ट्रॅक्टर आहे.
इथं दोन गाड्या उभे करले आहे.
हा
बघा मित्रांनो.
बस आता छोटाच बस झाल्या.
थांबा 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 ना.
ए असं कसा?